नमस्कार. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कित होऊनी पाहे. अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. समर्थ रामदास 38व्या श्लोकात म्हणताहेत की तुला एक प्रार्थना आहे मना, की रघुराज जे आहे ते सर्वत्र आहे आणि आश्चर्यवत पश्यती येन कश्चित, जसं आहे की नाही गीतेमध्ये, तसंच थक्कीत पाय, किती सुंदर आहे जग, वाह, आहे की नाही? आपल्या बाहेर जितकं सुंदर आहे हे जग, समजा ही पृथ्वी बघितली, झाडं पक्षी बघितले, तेवढंच सुंदर ते आतमध्ये पण असायला पाहिजे आणि आहे. आणि थक्का पण होऊन बघतो की अरे किती आनंद आहे, असं स्वामीजी म्हणायचं. अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, की आपल्याला जी आज्ञा केलेली आहे आपल्या सद्गुरूंनी, समर्थांनी, आपण जी काय आपली प्रार्थना किंवा आपलं साधना आपण करतो आहे, तर ती कधीही तुटता कामा नये. त्यांनी सांगितलं की ही साधना करावी तर करायची. एकदा कुणीतरी विचारलं स्वामीजीने, स्वामीजी काहीतरी एक सांगा की जे मी जन्मभर करेल. तर ते म्हणाले की तू एक नाम घे कोणत्या तरी तुझ्या आवडत्या देवाचं, देवीचे जे काय आहे, बस तुझं काम होऊन जाईल. आणि ते म्हणायचे मी तुला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, 36 वर्ष कर, 48 वर्ष कर, तपानी ते बोलायचे, 5 तप कर, 60 वर्ष कर, होऊन जाईल तुझं काम. मग झालं, तीच आज्ञा आणि मग तीच आपण जन्मभर पाळायचं. 24 तास 7 दिवस, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक pulse beat, heartbeat, blinking of eyes जे काय म्हणतो आपण ते. मना सज्जना राघवी वस्ती कीजे, ही जी आज्ञा आहे ते भगवंताचं नाम आहे, तेच स्मरण आहे, त्या ठिकाणी आपली सतत वस्ती पाहिजे. जसं आपण 2% ब्रेननी आपलं काम होऊन जातं, बुद्धी 98% आपलं प्रतिशत जे असतं, टक्के, 98% आपलं लक्ष भगवंतावर असं आणि बाकीच्या 2% आपला पूर्ण संसार जगावा. 39. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचीन योगे समाधान बाणे, तया लागी ही सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 39वे. आज आपण सगळे मना सज्जना राघवी वस्ती कीजे बघणार आहोत. यात समर्थ रामदास पुन्हा आपल्याला आठवण करून देतात की या प्रभू रामचंद्राचं वर्णन वेदशास्त्र आणि पुराणासुद्धा करू शकले नाही, पण ज्याच्याशी आपण एकरूप झालो, योगरूप झालो, विभक्त नसावे तरीच भक्तरूप झालो, काही दिवसांनी योगरूप, भक्तरूप, योगमार्ग, कर्ममार्ग वगैरे सगळं एकच होऊन जातं. तेव्हा आपल्याला समाधान तेव्हा आपल्याला समाधान मिळतं.
तया लागी हे सर्व चांचल्य दीजे. ध आलं तिथे बुद्धी आली, भगवंताशी एकरूप झालेलो आहे. समाधी समाधान वगैरे सगळं भगवंताशी आपण एकरूप झाल्यावरच आपल्याला समाधान मिळतं. तर या लागी हे सर्व चांचल्य जे जे मना दीजे, मनाचं जे चांचल्य आहे, इकडे जा तिकडे जा, हे करा ते करा वगैरे. यावर एकदा डॉक्टर नगरकर स्वामीजींचे शिष्य होते, ते म्हणायचे की लहान मुलांना शांत कसं बसावं, तर ते चंचल असतात, ते इकडे जा तिकडे जा, असं करा तसं करा. तर मनाला सुद्धा म्हणजे लहान मुलासारखं ट्रीट करायचं, अरे बाबा तू शांत हो रे बाबा आता. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आणि शांत हो, कुठे शांत हो? मन एकाच जागी शांत होऊ शकतं, ते म्हणजे भगवंताच्या ठिकाणी, असे सर्व साधू संत म्हणतात. समर्थही तेच म्हणतात, माझे सद्गुरू तेच म्हणायचे. कदाचित तुम्ही बघा इतके प्रवचन आहे का, त्या सगळ्यांना वाटेल की भगवंताच्या भक्तीमध्येच आपण शांत होऊ शकतो. सगळं चांचल्य चाललं जातं. 39 झाला, 40 आता. मना पाविजे सर्व सुख, सर्वही सुख जेथे, मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे, विवेके कुडी वा कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 40वा श्लोक. की आपल्या मनाला कळलं की आता भगवंताच्या ठिकाणीच सुख, ख म्हणजे हे ब्रह्मतत्व आहे, त्याच्याशी एकरूप होणं त्याला सुख म्हणतात. अति आदरे लक्ष ठेवीजे तेथे, त्या ठिकाणी पण लक्ष ठेवायचं की आपल्याला बरेचदा असं वाटतं की आपल्याला ती गोष्ट केली, अच्छा आता आपल्याला सुख मिळतं, अच्छा आईस्क्रीम खाल्लं की सुख मिळतं, अरे वडा खाल्ला की सुख मिळतं, वडापाव खाल्ला तर सुख मिळतं, कोणी म्हणतं की रसगुल्ला खाल्ला की सुख मिळतं, कोणी म्हणतं की आईचं जेवण केल्यावर सुख मिळतं. ठीक आहे, आईला दैवत म्हणून आपण मग ते अन्न खाल्लं तर आपल्याला सुख मिळतंय. आई माझी मत लगेच म्हणायची की आम्ही जन्मभर पुरलेलो नाही रे, बरोबर आहे की नाही? म्हणजे आजी पण आजोबा पण जन्मभर पुरलेलो नाही रे बाबा आम्ही, आई बाबा सगळे आजी आजोबा वगैरे म्हणतात. मग त्यावेळेला कळतं की अरे जन्मभर पुरलो नाही, मग आपलं सुख कशात मानावं? मग आपल्याला एक गोष्ट कधी ना कधीतरी लक्षात येते की आपण भगवंताशी एकरूप झालेलो, असं एक तरी क्षण आपल्याला जन्मात कधीतरी कळलेलं असतं. मग त्या क्षणाला आपण आठवतो आणि तसं मग भगवंताशी एकरूप व्हायचा प्रयत्न करतो. अति आदरे ठेवी जे लक्षात येते की तो जो क्षण आहे जेव्हा आपण भगवंताशी एकरूप होतो तो क्षण लक्षात ठेवायचा आणि तो क्षण सतत कसा आपल्या बरोबर राहिलाय आणि तसे क्षण आपल्या जो एकामागे एक असे क्षण होऊन त्या क्षणाचे कसे मिनिट होतील, तास होतील, पूर्ण जन्मभर आपण त्या क्षणात त्या भगवंताच्या सुखात कसं राहू शकतो.
विवेके कुडी कल्पना पालटीजे, की विवेकांनी, सतसत विवेक बुद्धीने, शूरस्य धारा निशिता दुरत्या, तसं त्या क्षणावर, त्या बारीक कणावर आपण सतत लक्ष ठेवावं आणि आपल्या ज्या सगळ्या कल्पना आहेत त्या पालटून तिकडे भगवंताकडेच लावायच्या. आणि मना सज्जना राघवी वस्ती कीजे, की सर्वच्या सर्व भगवंताला समर्पित केलेलं आहे. वाईट गोष्टी, चांगल्या गोष्टी, ही गोष्ट, ती गोष्ट, सगळंच्या सगळं, आणि त्या सगळं भगवंताला समर्पित केल्यावर उरलं काय भगवंताचे चरण, त्याच्यावरच लक्ष ठेवायचं. किती सुंदर बघा. म्हणजे हे जे कोणी सांगताय, जे कोणी बोलताय, ज्याने कोणी रचना केली आहे, तो आत्मज्ञानी व्यक्ती कळून जातं आपल्याला. 40 41 आता. बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिणावे परी नातुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. 41. आपण या देवळात जातो, त्या देवळात जातो, हे करतो, ते करतो, अरे म्हणजे इथपर्यंत बघितलेलं आहे. आता तुम्ही काका म्हणा, काकू म्हणा, आपले मित्र म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, अरे नाही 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 नाही, मला गणितात 100 पैकी 100 मार्क मिळायला पाहिजे, मी मारुतीच्या देवळात जाणार आहे रोज सकाळी संध्याकाळी. <laughs> गंमत सांगतोय. अरे नाही, तुम्ही हा उपाय करून घ्या ना, त्या देवळात जा किंवा त्या देवाला, तो आपली इच्छा पूर्ण करतातच करतात. मग कधी या देवळात, मग कधी त्या देवळात. मग स्वामीजी म्हणायचे की कधी दत्त जयंती मनवतायत, कधी रामजन्म आहे, कधी कृष्ण जन्म आहे, कधी नवरात्र आहे, कधी हे आहे, ते कधी ते, आणि प्रत्येकाजवळ काही ना काहीतरी मागणं आहे. हे बघ बरं, पुढल्या वर्षी नवरात्र येणार आहे, त्यावेळेला माझ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे बरं, तर मग मी तुला काय देईन, मग काहीतरी. मग स्वामीजी गंमत करायची, मग त्याला भगवंतालाही लाच देतात. <laughs> बहु हिंडता सौख्य होणार नाही. इकडे हे करा, तिकडे ते करा, याला हे मागा, त्याला ते मागा. म्हणजे तुकाराम महाराज हे त्यांच्याच काळातले, तर ते पण म्हणायचे की हा तर व्यापार झाला म्हणायचं. शिणावे परी नातुडे हित काही, हे काही झालं तरी आपण क्षीण होऊन जाईल, आपल्याला आत्मज्ञान मिळणार नाही, सुख शांती समाधान मिळणार नाही. विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे, की मना विचार कर, स्वतःला बोध कर, आत्मबोध कर आणि भगवंताच्या ठिकाणी सतत राहा. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. वस्ती, आपली वस्ती कुठे असते तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे हे ऐकलेलं वाक्य, we live in the premium society in New York, हे ऐकलेलं वाक्य काही मित्र वगैरे जे असायचे की जिथे आम्ही बाजूला तेव्हा जातो त्यावेळेला ते स्टार्स आमच्या बाजूला धावत असतात वगैरे वगैरे. तसंच मुंबईला पण आपण ऐकलं असेल की रोज सकाळी मी त्यांना भेटतो, ते अब्जाधीश आहे किंवा फिल्म स्टार आहे, कोणी पॉलिटिशियन म्हणतात, कोणी हा लीडर आहे, कोणी ते लीडर, ते सगळे जाणार आहे रे बाबा. भगवंत जाणार नाहीये. त्याच्याच ठिकाणी तू वस्ती कर. हा भगवंत जो आहे, हा जो परमात्मा आहे, तो अमर आहे. त्याच्याच ठिकाणी तू वस्ती कर आणि तो नित्य नेम आहे, नित्य आहे, नेहमी करता आहे. आणि नेमाने जर का तू असं सगळं केलं, म्हणजे नियमाने केलं, तर मना सज्जना राघवी वस्ती की जे सत्य ठरू शकतं 24 तास 7 दिवस पूर्ण जन्मभर. 42वा श्लोक. बहुतांपरे हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे, दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. या सिरीजमधला हा शेवटला श्लोक. बहुतांपरे हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. आजपर्यंत कित्येक हजारो लाखो लोकांना आत्मज्ञान मिळालं आहे. त्यांनी रघुनाथ नायक जो आहे प्रभू रामचंद्र त्यालाच आपलं केलं आहे. आता त्याला कोणी राम म्हणा, श्रीकृष्ण म्हणा, देवी म्हणा, जीसस क्राइस्ट म्हणा, अल्ला मिया म्हणा, जे काय म्हणायचं म्हणा, गुरु म्हणा, सद्गुरू म्हणा, त्याला त्यांनी आपलंसं करून घेतलं आहे, कारण की ते भगवंताशी एकरूप झालेलं आहे. त्या भगवंतालाच त्यांनी आपलंसं केलेलं आहे आणि तेव्हाच त्यांना आत्मज्ञान झालं आहे, मुक्ती मिळाली, जे काय म्हणायचं ते झालेलं आहे, भगवत प्राप्ती झालेली आहे, योगी झाले आहे, भक्त झालेले आहे. 24 तास 7 दिवस ते सुंदर जीवन जगत आहेत. दीनानाथ हे तोडेरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. की दिनांचा जो नाथ आहे, पुन्हा एकदा आपण स्वतःला रिमाइंड करू की दीनानाथ कोण आहे, दीनांचा नाथ कोण, दीन आहे. आपण सगळेच हीन दीनात आहोत हो भाऊ, म्हणजे दीन आणि दीन. कोणी म्हणतं की आट माझ्याजवळ खूप शक्ती आहे, कोणी म्हणतं माझ्याजवळ खूप पैसा आहे, कोणी म्हणतं माझी बॉडी खूप, मी खूप स्मार्ट आहे, माझी बॉडी पण खूप एकदम शक्तिशाली आहे, कोणी म्हणतं की माझा पण इतका शार्प आहे की मी काही पण ॲनालिसिस करू शकतो, असं करू शकतो, तसं करू शकतो वगैरे वगैरे. कोणी म्हणतं मी खूप पॉवरफुल आहे. ठीक आहे, ठीक आहे, सगळं झालं. नंतर लक्षात येतं की असे कित्येक पॉवरफुल, असे कित्येक मृत्यूनं म्हणे राजा, मृत्यूनं म्हणे भिकारी वगैरे, तो समास दासबोधातला वाचून बघा. आपण सगळेच हीन दीन आहोत असं आपल्याला लक्षात येतं, कारण की सगळ्यांचाच देह जाणार आणि त्यामुळेच सतत मना सज्जना राघवी वस्ती कीजे. म्हणूनच आपण भगवंताच्या स्मरणात राहावं 24 तास 7ही दिवस आणि भगवंताचंच कार्य करावं, शुद्ध राहून, पवित्र राहून, आणि इतकं सुंदर जीवन जगावं की आपल्याला स्वतःला कळायला पाहिजे की मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आपल्या मनामध्ये प्रभू रामचंद्राचं वास्तव्य आहे. चला आपण असं सुंदर जीवन जगूया, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, 24 तास 7 दिवस आणि पूर्ण जन्मभर.
धन्यवाद.